आणि मित्रांनो, आधीच्या वक्त्यांनी भरपूर वेळ घेतलाय, त्यामुळं मी अधिक वेळ घेणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्वाचा अनपब्लिश्ड ग्रंथ लिहिलेला आहे, रिव्होल्युशन काउंटर रिव्होल्युशन, प्रतिक्रांती आणि क्रांती. ते सांगतात बुद्धाची क्रांती होती आणि बुद्धाच्या क्रांतीमध्ये स्त्रियांना समता दिली गेली, शूद्रांना समता दिली गेली आणि पुष्यमित्र शुंगाच्या कालखंडामध्ये प्रतिक्रांती झाली. शूद्रांना डिग्रेड करण्यात आलं, स्त्रियांना डिग्रेड करण्यात आलं. म्हणजे स्त्रियांना आणि शूद्रांना डिग्रेड करणारी प्रतिक्रांती ही ब्राह्मणवादांनी पुष्यमित्र शुंगाच्या नेतृत्वाखाली केली. हा संदर्भ तुम्हाला का सांगतोय? त्याचं कारण आहे की शिक्षणामधून प्रतिक्रांती ही नव्या शिक्षण धोरणाचं सूत्र आहे आणि हे आपण समजून घेणं गरजेचं आहे की ही जी प्रतिक्रांती आहे या प्रतिक्रांतीचा संदर्भ काय आहे आणि हा जगडव्याळ संदर्भ आहे, नीट समजून घ्या. काय संदर्भ आहे? आत्ताची जी भांडवलशाही आहे ना, या भांडवलशाहीचं एक स्वतःचं अस्त्र आहे. ते काय आहे? सगळ्यात मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन आहे. मोठ्या प्रमाणात यंत्र आणि यंत्राचा, कॉम्प्युटरचा उपयोग आहे. मानवी श्रमाची गरज उत्पादनामध्ये कमी कमी होत चालली आहे. दुसऱ्या बाजूला भांडवली केंद्रीकरणासाठी म्हणून करार संबंधांचा आकृतीबंध पुढे आलाय. आता तुम्हाला कोणत्याही प्रकारे नोकऱ्या ठरवून परमनंट दिल्या जाणार नाही, तर करार संबंधात दिल्या जातील. आणि म्हणून तुम्हाला दिसेल की सगळ्या प्रकारचे शिक्षणामधले करार संबंध आलेले आहेत. सर्व कॉलेजेसमध्ये आणि विद्यापीठांमध्ये मुलं क्लॉक आवरवरती किंवा करार संबंधामध्ये अपॉइंटेड आहेत. नव्या नेमणुका जवळजवळ या 14 पासून झालेल्याच नाहीयेत.